पन्हाळा पंचायत समितीच्या वाहनांमध्ये शिरोळ तालुक्यात इंधन भरल्याचं प्रकरण चांगलंच गाजतंय. सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील यांनी हा मुद्दा उकरून काढलाय. इंधन भरण्यासाठी पन्हाळ्यावरून वाहनं शिरोळ तालुक्यात गेली होती काय अशी विचारणा करत इंधन न भरताच बिलं उकळल्याचा संशय व्यक्त केलाय. या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी पाटील यांनी केली आहे. पन्हाळा पंचायत समितीकडील वाहनांमध्ये शिरोळ तालुक्यातील चिपरी इथल्या पेट्रोल पंपावर इंधन भरल्याचा प्रकार वादग्रस्त ठरलाय. पन्हाळा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांची वाहनं इंधन भरण्यासाठी शिरोळ तालुक्यात का गेली होती? पन्हाळा तालुक्यात पेट्रोल आणि डिझेल पंप सापडले नाहीत काय अशी विचारणा सचिन पाटील यांनी केली आहे. इंधन भरलेलं नसतानाही केवळ बिलं जोडून शासकीय निधी हडपल्याचा आरोप सचिन पाटील यांनी केलाय. या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी पाटील यांनी केली आहे.
जेव्हापासून गटविकास अधिकारी इथे रुजू झाले तेव्हापासूनचे डिझेल देयक सुमोटो त्यांनी चौकशी करावी त्याची आणि त्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला आहे का याची माहिती घ्यावी व का- योग्य ती कार्यवाही करावी व गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबर अ, एक एक वर्ष जवळजवळ म्हणजे मी माहिती अधिकारमध्ये मागितल्याप्रमाणे एक एक वर्ष दैनंदिनीच जमा केलेलं नाही आहे अ, ज जिल्हा परिषदला, सामान्य प्रशासनाला आणि वेतन घेतलं असं दिसून येते. तर त्याचीही कुठे अ, त्याचीही कुठेतरी म्हणजे खरोखर ते कामकाज योग्य रीतीने झाले का? कारण प्रशासक अ, आहे जिथे गेले तीन वर्षापासून जवळजवळ, मग पूर्ण अधिकार यांच्या सगळ्या हातात असल्यामुळे त्यांनी खरोखर कामकाज योग्य केले का याच्यावर प्रश्नचिन्ह उभा राहते.